नमस्कार. आज आपण एका खूप अम, संवेदनशील आणि धक्कादायक प्रकरणावर बोलणार आहोत. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जळगाव शहराला हादरवून टाकणारी एक घटना.
हो, एक अशी घटना जिने अनेक तरुण मुली, महिला यांचं आयुष्य म्हणजे पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं.
आपल्याकडे जे विविध स्रोत आहेत, काही यूट्यूब व्हिडिओंचे उतारे वगैरे, त्यातून या प्रकरणाची तीव्रता आपल्या लक्षात येते. तर आज आपण जरा सखोलपणे समजून घेऊया की नेमकं काय घडलं होतं.
अगदी, म्हणजे हे कसं उघडकीस आलं, कोण लोक यात सामील होते आणि त्याचे परिणाम काय झाले, या सगळ्यावर आपण या स्रोतांच्या आधारावर बोलूया.
तर मग अ, सुरुवात कुठून झाली? म्हणजे हे प्रकरण समोर कसं आलं?
सुरुवात झाली एका एका मुलीच्या तक्रारीने. तिला म्हणजे असं सांगितलं गेलं की आई आजारी आहे, ऑपरेशनला मदत हवी आहे वगैरे, आणि तिला जळगावच्या हॉटेल तिरुपतीमध्ये नेण्यात आलं.
अच्छा, म्हणजे फसवून हॉटेलमध्ये.
हो, हॉटेल तिरुपतीच्या खोली नंबर दोनशे सहामध्ये. तिथे तिला कोल्ड्रिंकमधून अ, गुंगीचं औषध दिलं गेलं.
अरे देवा! आणि मग?
ती बेशुद्ध पडल्यावर तिच्यावर अत्याचार करण्यात आले आणि आणि तिचे नग्न फोटो व्हिडिओ काढण्यात आले.
आह, काय सांगताय?
हा.
म्हणजे हे तर हे तर खूपच भयानक आहे.
आणि त्यानंतर मग तेच फोटो व्हिडिओ वापरून तिला Blackmail केलं गेलं. गप्प रहा म्हणून धमक्या किंवा किंवा आरोपींच्या मित्रांबरोबर संबंध ठेवण्याची सक्ती, असं सगळं.
अंगावर काटा येतोय हे ऐकून. पण मला सांगा, ही एकच घटना होती की आप-
नाही नाही, मुळीच नाही. तपासात जे समोर आलं ते ते खूपच भीषण होतं. हे एक मोठं संघटित रॅकेट होतं. काही सोर्सेसप्रमाणे तर जवळपास चारशे ते पाचशे मुली याच्या बळी ठरल्या होत्या.
पाचशे? बाप रे! एवढ्या मोठ्या संख्येने! यांची पद्धत काय होती नक्की? म्हणजे कसं अडकवायचं हे मुलींना?
यांची एक ठरलेली पद्धत होती. म्हणजे बघा, college, bus stop, beauty parlour अशा गर्दीच्या ठिकाणाहून मुलींना हेरायचं.
हा. हम्म.
मग त्यांना नोकरीचं किंवा प्रेमाचं, मॉडेलिंगचं आमिष दाखवायचं.
हं.
कधीकधी अगदी साध्या मदतीचं नाटक करून विश्वास संपादन करायचा.
अच्छा.
आणि एकदा का मुलगी त्यांच्या जाळ्यात अडकली की मग तिला हॉटेलमध्ये नेणं, ते गुंगीचं औषध, अत्याचार आणि मग चित्रीकरण. हीच ही साखळी होती.
आणि हे जे व्हिडिओज होते ते फक्त ब्लॅकमेलिंगसाठीच होते की अजून काही? म्हणजे ते जळगाव कॅसेट असं काहीतरी नाव होतं ना?
हो, तेही समोर आलं होतं. हे व्हिडिओज जळगाव कॅसेट म्हणून ओळखले जायचे म्हणे, आणि अशी पण चर्चा होती की ते छुप्या पद्धतीने विकले जात होते. यात मोठे धनिक, राजकीय लोक यांचाही संबंध असल्याची वदंता होती.
अच्छा, म्हणजे हे प्रकरण आणखीनच किचकट होतं. यात नक्की कोण कोण होतं? कोणाची नावं पुढे आली तपासात?
यात बरीच म्हणजे मोठी म्हणता येतील अशी नावं होती. जळगाव नगर परिषदेचे तेव्हाचे सदस्य पंडित ओंकार सपकाळे, एका माजी आमदाराचा मुलगा संजय पवार, मग तो राजू तडवी आणि त्याची टोळी, काही डॉक्टर्स पण होते, Doctor Shastri, doctor Pramod Jain, hotel मालक, कर्मचारी, अनेक जण.
म्हणजेच यात फक्त गुंडच नाही, तर समाजातले प्रतिष्ठित मानले जाणारे लोकसुद्धा.
मीरा बोरवणकरांनी पण याबद्दल काहीतरी म्हटलं होतं ना?
अगदी बरोबर. मीरा बोरवणकर, ज्यांनी तपासात खूप महत्वाची भूमिका बजावली, त्यांनी नमूद केलंय की यातले काही आरोपी, जसं दोन नगरसेवक होते, माजी आमदाराचा मुलगा, हे तरुण होते, प्रभावशाली होते.
हम्म.
ते कॉलेजेसमध्ये, कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून जायचे, मुलींमध्ये सहज मिसळायचे आणि त्यांचा विश्वास जिंकायचे.
बापरे.
पुरावा म्हणून काय मिळालं पोलिसांना, म्हणजे हे सगळं सिद्ध करण्यासाठी?
एक खूप महत्वाचा पुरावा मिळाला होता. एका आरोपीच्या घरात पोलिसांना एक डायरी सापडली.
डायरी?
हो, आणि त्यात सगळं होतं. मुलींची नावं, त्यांचं वय, त्यांना कुठे भेटले, कधी अत्याचार करायचा याचं, म्हणजे वेळापत्रकच होतं. आणि विशेष म्हणजे टू झिरो सिक्स हा कोडवर्ड, हॉटेलच्या त्या खोलीचा नंबर, तो वारंवार वापरलेला आढळला.
अच्छा, खोली नंबर टू झिरो सिक्स.
अगदी. काही व्हिडिओ कॅसेट्स, फोटोंवर तर two zero six August, new girl पंधरा असं लेबल पण होतं म्हणे.
प्रकरण उघडल्यावर तपास कसा झाला? आव्हानं तर नक्कीच असणार. नक्कीच होती. पोलीस अधीक्षक दीपक जोग, मग मीरा बोरवणकर, अरविंद इनामदार यांच्या नेतृत्वात एस I T म्हणजे विशेष तपास पथक स्थापन झालं. पण तपास अजिबात सोपा नव्हता.
हम्म.
मीरा बोरवणकर सांगतात की पीडित मुली इतक्या घाबरलेल्या होत्या की त्या शहरात येऊन बोलायला तयार नव्हत्या. त्यांना शहराबाहेर ऑफिस उघडावं लागलं. स्थानिक नेत्यांची, आरोपींची दहशत होती.
आणि सामाजिक बदनामीची भीती तर असणारच.
हो, ती तर होतीच. शिवाय त्यावेळी महिला पोलीस अधिकारी खूप कमी होत्या. त्यामुळे अनेक मुली, म्हणजे शेकडो मुली समोर आल्याच नाहीत, बदनामी आणि घरच्यांच्या दबावामुळे. विचार करा, पाचशेपैकी फक्त बारा पीडितांनी अधिकृत तक्रार नोंदवली.
फक्त बारा? अरे देवा.
मग याचा खटल्यावर काय परिणाम झाला? परिणाम तर होणारच. खटला अनेक वर्ष चालला. काही साक्षीदारांनी नंतर साक्ष फिरवली, जबाबांमध्ये विसंगती आढळली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सत्र न्यायालयाने काही आरोपींना शिक्षा सुनावली, त्यात पाच जणांना जन्मठेप झाली होती.
बरं, म्हणजे काही प्रमाणात तरी न्याय मिळाला असं वाटलं असेल तेव्हा.
हो, पण ते तात्पुरतं ठरलं. कारण दोन हजार साली मुंबई उच्च न्यायालयाने मुख्य आरोपी पंडित सपकाळे यांची अम, निर्दोष मुक्तता केली.
काय?
निर्दोष मुक्तता.
का?
कोर्टाने बेनिफिट ऑफ डाऊट म्हणजे संशयाचा फायदा दिला. तक्रारी उशिरा दाखल झाल्या, वैद्यकीय पुरावे वेळेवरचे नव्हते, जबाबांमध्ये विसंगती होती. या कारणांमुळे पुराव्याअभावी त्यांना सोडून देण्यात आलं आणि मग इतरही काही आरोपी सुटले.
हे हे तर खूपच धक्कादायक आहे. म्हणजे इतक्या गंभीर प्रकरणानंतर मुख्य आरोपी सुटला आणि असंही ऐकलंय की आरोपींनी उलट.
हो, ते त्याहूनही धक्कादायक आहे. मीरा बोरवणकरांनीच सांगितलंय की त्या आरोपींनी उलट त्यांच्यावरच, म्हणजे तपास अधिकाऱ्यांवरच खोटं खटला दाखल केला.
जो म्हणे अजूनही सुरू आहे.
अविश्वसनीय. म्हणजे न्यायासाठी लढणाऱ्यालाच हा त्रास.
अगदी.
एकंदरीत हे प्रकरण म्हणजे फक्त लैंगिक अत्याचार किंवा ब्लॅकमेलिंग नव्हतं. हे तर सत्ता, पैसा, राजकीय लागेबांधे वापरून चालवलेलं एक एक संघटित गुन्हेगारी आणि मानवी शोषणाचं भीषण रूप होतं.
बरोबर. अनेक मुलींचं आयुष्य बर्बाद झालं. काही जणींनी आत्महत्या केल्याच्या बातम्याही होत्या. काही आरोपींना शिक्षा झाली हे खरंय, पण मुख्य सूत्रधार म्हणता येतील असे लोक सुटले. त्यामुळं आज जवळपास तीस वर्षानंतरही त्या पीडितांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला का, हा प्रश्न उरतोच.
आणि हाच विचार करायला लावणारा मुद्दा आहे, नाही का, की जेव्हा व्यवस्थेत सत्ता आणि लागेबांधे इतके प्रबळ होतात, तेव्हा सत्य आणि न्याय मिळवणं हे किती जास्त आव्हानात्मक होऊन बसतं, हेच यातून पुन्हा एकदा समोर आलं.